नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सांगली जिल्ह्यातील समडोळी येथील सकल जैन समाज व वीर सेवादल यांच्या वतीने प्रथमाचार्य परमपूज्य 108 शांतीसागरजी महाराज यांची 69वी पुण्यतिथी महोत्सव गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी विविध कार्यक्रमाने संपन्न होत आहे. या सोहळ्याला नेज तालुका हातकणंगले येथील वीर सेवादल वीर युवती महिला मंडळ झांजपथक मानवंदना देणार आहे. या वीर महिला मंडळ झांजपथकामध्ये सहभागी वीर सेवा दलाचे सदस्य आबी पाटील, आदेश पाटील, सौरभ पाटील, तेजस पाटील, अवी पाटील, प्रज्योत पाटील, सौरभ देबाजे, आदित्य उपाध्ये, स्वागत पाटील व महिला आदित्य पाटील, आस्था पाटील, संस्कृती सांगावे, श्वेता सांगावे, सेजल पाटील, स्वाती देसाई, स्वरा देसाई, आराध्या पाटील, सुप्रिया पाटील, स्नेहल पाटील, रुपाली खिचडे, पूनम उपाध्ये, शिल्पा पाटील, अंजली उपाध्ये यांनी सहभाग घेतला आहे. यासाठी त्यांना मंदिर कमिटीचे धनचंद्र खिचडे, राजेंद्र खोत, अनिल पाटील, शीतल खिचडे तसेच महिला मंडळ अध्यक्षा वैशाली खोत, माणिक पाटील यासाठी वीर सेवादल सर्व पदाधिकाऱ्यांनी वीर महिला मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभत आहे. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.